श्री समर्थांचे मनाचे श्लोकाचे निरूपण. manache shlok क्रमांक एकोणीसचे निरूपण. एका प्रभू रामचंद्राशिवाय माणसाच्या मनामध्ये दुसरे काहीही येता कामा नये. या श्लोकात समर्थ समजावीत आहेत. न बोले मना राघवे विन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडवू पाहतो. जय जय रघुवीर समर्थ. या मनाच्या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की प्रभू रामचंद्रांच्या शिवाय तू मना काहीही बोलू नकोस. कोणतीही वायफळ बडबड करीत राहिल्याने सुख कधीही प्राप्त होत नाही. काळ हा माणसाचे क्षणोक्षणी आयुष्य खात आहे. हे मनुष्य प्राण्या, अंतिम क्षणी मृत्यूचे दारात प्रभू रामचंद्रांच्या शिवाय तुला कोणीही साथ देणारे नाही हे लक्षात ठेवावे. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.